हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण चौरंगावरती अंथरण्यासाठी एक वस्त्र तयार करूयात. तर याच्यासाठी मी इथे एक गोल्डन कलरचा कपडा घेतला आहे आणि तो साधारण नऊ इंच लांबीचा मी कट करून घेतला आहे. नऊ इंच लांबी म्हणजे मी माझ्या चौरंगानुसार घेतला आहे, तुम्ही तुमच्या चौरंगानुसार घेऊ शकता. तर इथे हे तुकडे मी एकमेकांना जॉईन करून घेत आहे आणि हे साधारण ती पंचवीस पंचवीस लांब आहे आणि उंचीला याचं नऊ इंच आहे. तर हे तुकडे मी एकमेकांवरती जोडून घेत आहे, त्याच्यावरती आपण शिलाई मारून घेऊयात. हे हे तयार झाल्यानंतर आपल्याला या पूर्ण एक पट्ट्याचे छोट्या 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 चुन्या मारून घ्यायच्या आहेत. तर ह्याने काय होतं, जास्त मोठ्या चुन्या दिल्या ना तर त्याच्यामध्ये बाउन्स दिसत नाही जास्त. तर छोट्या छोट्या चुन्या मारून घेतल्यात ना तर मग आपल्या कपड्याला खूप छान असा बाउन्स येतो. आणि या चुन्या खूप जवळजवळ अशा मारायच्या नाहीत, तर खूप लांब लांब पण मारायच्या नाहीत, म्हणजे एक चार चार पाच पाच बोटांचं अंतर ठेवून मारायच्या. एखादी जवळ एखादी लांब असं केलं तरी चालतं, असं काही नाही की प्रत्येक चुनी ही एकसारखीच यायला पाहिजे. तर इथे मी पूर्ण कपड्याला छोट्या छोट्या चुन्या मारून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छोट्या छोट्या चुन्या द्यायच्या आणि अगदी थोडी जवळ थोडी लांब असे काहीतरी करायचे, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतं आणि असं ओळखायला पण येत नाही की आपण इथं चुन्या मारल्यात आणि त्याला बाउन्स पण तेवढाच छान क्रिएट होतो. तुम्ही बघू शकता इथे मी छोट्या छोट्या कशा चुन्या बसवून घेत आहे त्याला. आणि या चुन्या झाल्यानंतर आपल्याला हे जे आहे, ही झालर जी आहे ना, ही चौरंगावरती जे आसन आपण शिवणार आहोत तर त्याच्या खालच्या साईडला लावायची, म्हणजे आपल्या चौरंगाचे जे पाय असतात तर ते कव्हर होऊन जातात. तुम्ही इथे बघू शकता खालच्या साईडला मी डबल फोल्ड करून घेत आहे कपड्याला. डबल फोल्ड करून त्याच्यावरती आपण शिलाई मारून घेऊयात, म्हणजे काय होईल, आपले जे कपड्याचे धागे आहेत तर ते असे निघणार नाहीत बाहेर, म्हणजे कशात अडकणार वगैरे नाहीत आणि आपल्या झालरची फिनिशिंग एकदम छान दिसेल. तुम्ही बघू शकता इथे मी डबल फोल्ड करून घेतला आहे आणि याच्यावरती मी छान अशी शिलाई देऊन घेत आहे. आपली किती छान प्रकारे झालर तयार झालेली आहे आणि हे दिसायला खूप सुपेरियर दिसतं. डबल फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घेतली नाही, खूप सुपर दिसतं हे. आणि या झालरने आपल्या वस्त्राला, म्हणजे जे आपण आसन शिवणार आहोत त्याला एक वेगळ्याच प्रकारचं अट्रॅक्टिव्हपणा येणार आहे. पुढे तुम्हाला समजेलच. इथे मी घेत तुम्ही पाहू शकता इथे मी पूर्ण असा डबल फोल्ड करून घेऊन शिलाई मारलेली आहे त्याच्यावरती. आता बघा आपली झालर खूप छान अशी झाली आहे, म्हणजे खूप अशा चुन्या दिसत पण नाही आहेत आणि त्याला बाउन्स पण आला आहे. आता इथे जे मेन मेन जो कपडा आहे आपला, म्हणजे जो आपल्या चौरंगावरती येणार, त्याच्यासाठी मी एक शिल्लक राहिलेलेच तुकडे इथे ब्लाऊज पिसामधले, त्याच्यामुळे त्याला जोड बसलेत बघा तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यासाठी आपण अस्तरला लागणारा जोड पहिल्यांदा जॉईन करून घेऊया, शिलाई मारून घेऊया. असं जिथे कपड्याला जोड बसतो ना तिथे असं पिनअप करून घ्यायचं, म्हणजे आपला कपडा हलत नाही किंवा कुठे असा मिक्स होत नाही आणि आपल्याला शिवायच्या वेळेस ते समजतं की हा हा इथला जोड आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते सोपं जातं. तुम्ही बघू शकता इथे मी जो आपला जॉईन बसलेला आहे तो जोडून घेऊ. इथे माझं झालेलं आहे जोडून. आता आपण मेन जो फॅब्रिक आहे जो वरच्या साईडला येतो ते आता ते झालं अस्तर आणि हा झाला अस्तरच्या वरचा पार्ट, तर याला पण जोड बसलेला आहे. याच्यामध्ये आता आपण याला पण जोडून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी डायरेक्टली दाब टीप देऊन घेते, याने काय होतं ना आपला वेळ पण वाचतो. असं पण आपल्याला काय करावं लागतं की अगोदर कपडा जोडून घ्यायचा, नंतर त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची, मग हे खूप सोपं जातं आणि वेळ पण वायाला जात नाही आणि हे खूप सुपेरियर पण दिसतं, फिनिशिंग पण छान दिसतं याच्याने. डिरेक्टली मी असा दाबटीप देऊन घेत आहे कपड्याला, म्हणजे आपला वेळ वाचेलच आणि ते छान पण दिसेल. तुम्ही इथे बघू शकता हा माझा कपडा जोडत जोडून घेत आहे मी. आता आपल्याला अस्तर आणि या मेन फॅब्रिकच्या वरती ही झालर अटॅच करून घ्यायची आहे. तर मी इथं अस्तर घेतलेला आहे, तर अस्तरचा सु-, सुईचा भाग म्हणजे जो जोड आहे तो खालच्या साईडने गेला आहे आणि जी दाब टीप दिली आहे ना ती वरच्या साईडने घेतली आहे. आणि इथे पण झालरीची पण उलटी बाजू खालच्या साईडला करायची आणि सुईची बाजू वरच्या साईडला करायची आणि इथे आपण शिलाई मारून घेऊयात. म्हणजे काय होईल की आपली झालर आहे ना ही झालरची शिलाई जी आतल्या साईडने जाईल आणि झालर आपल्याला एकदम बाहेरच्या साईडने अशी पडेल, म्हणजे त्याचं ते धागे धागे आणि त्याची शिलाई दिसणार नाही. इथे बघू शकता मी कशा प्रकारे जोडून घेत आहे झालर आणि अस्तरचा कपडा. तर पूर्ण चारी बाजूला ही झालर मला पुरेशी झालेली आहे. मी इथे झालर बनवण्यासाठी एक अखंड ब्लाऊज पीस घेतला होता, म्हणजे जो लागत नव्हता मला, म्हटलं त्याचा असा वापर करून बघूयात.
तुम्ही बघू शकता इथे मी पूर्ण झालर अशी त्याला अटॅच करून घेतलेली आहे चारी बाजूला. आता ही पूर्ण झालर आतल्या साईडमध्ये म्हणजे पिसावरती टाकून घ्यायची. हां, आणि त्याच्यावरती आता आपला मेन फॅब्रिक म्हणजे वरचा कपडा, तर तो उलटी साईड वरती केली आणि सुईची साईड आहे ती मी जी झालर आहे ना त्याच्यावरती केली आहे, म्हणजे हे आपल्याला नंतर सरळ करायचं आहे. तर हे आपण इथे जोडून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मी इथं कशा प्रकारे जोडून घेते आणि सतत झालर जी आहे ना ती आतल्या साईडमध्ये ढकलत राहायची, कारण जर शिलाईमध्ये अडकली तर ते वेगळंच काहीतरी होऊ शकतं आणि आपलं काम अजून जास्त वाढू शकतं. तर तुम्ही बघा मी इथं कसे करते, सतत माझा हात आतमध्ये झालर ढकलण्यात आहे, म्हणजे ते आपल्याला शिवायला इझी पडते जरा. आता आपण इथं थोडंसं ना एक चार पाच इंच असं अंतर ठेवून घेतले, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी असा हात आतमध्ये टाकते आणि त्या आतला कपडा जो हातात पकडते आणि तो आता असा आपण सरळ करून घेऊयात, म्हणजे आतली साईड बाहेर काढून घेऊयात. म्हणजे ही आपली झाली वरची बाजू. तुम्ही बघू शकता कुठेही कुठल्याच प्रकारची शिलाई आपल्याला याच्यामध्ये दिसणार नाहीत. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे आपलं हे वस्त्र जे आहे ते शिवून तयार झालेलं आहे. तर इथे कुठलीच तुम्हाला शिलाई दिसणार नाही. तुम्ही बघू शकता इथे जी आहे ती झालर पण आपली खूप छान अटॅच झालेली आहे. तुम्ही बघू शकता आतल्या साईडने पण कोणती शिलाई नाही. आता जो आपण थोडासा चार पाच इंच ते अंतर ठेवलं होतं कपडा बाहेर काढण्यासाठी, तर त्याच्यावरती पण आपण अशी दाबटीप देऊन घेऊया. तुम्ही बघू शकता कापड अगोदर हाताने सगळं असं पसरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गुड्या वगैरे काही पडणार नाहीत. तुम्ही बघा अशा प्रकारे आपण दाबटीप देऊन घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपलं इथे चौरंग वस्त्र तयार झालेलं आहे, किती सुंदर असं दिसत आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनी याच्यावरती कलर कॉम्बिनेशन घेऊ शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी हे तुम्हाला गुरुवारच्या पूजेमध्ये देखील दाखवेल की याचा कसा वापर होतो आणि हे किती सुंदर असं दिसतंय ते. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.